नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू झालेल्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याला पन्नास हजार नागरिकांच्या अलोट गर्दीनं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची प्रमुख भूमिका असलेले आणि महाराष्ट्राचा ज्वलंत इतिहास सांगणारे धगधगते शिवपुत्र संभाजी हे महानाट्य पाहतानाच रोमांच अनुभवला. उपस्थित प्रत्येकाच्या जीवनामधील हा अभूतपूर्व आणि अविस्मरणीय प्रसंग ठरलाय. जाणता राजा मैदान इथे लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त आनंद सोहळ्यात आयोजित शिवपुत्र संभाजी या महानाट्याला सुरुवात झाली आहे. यावेळी काँग्रेस विधिमंडळाचे पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, उद्योगपती राजेश मालपाणी, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, सौ कांचनताई थोरात, सौ दुर्गाताई तांबे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात, रणजितसिंह देशमुख, शंकरराव पाटील खेमनर तसेच दिलीपराव पुंड, रामहरी कातोरे, इंद्रजित भाऊ थोरात आदींसह विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी श्री आणि सौ राजेश मालपाणी, शंकर पाटील खेमनर तसेच के के थोरात यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. तर श्री आणि सौ सीताराम राऊत यांच्या हस्ते रंगमंच पूजन झालंय. सौ शोभाताई आणि दिलीपराव पुंड, श्री आणि सौ संगीता उत्तम कुदनर तसेच श्री आणि सौ नवनाथ आरगडे यांच्या हस्ते अश्वपूजन करण्यात आलं. तर श्री आणि सौ अफजल शेख, श्री आणि सौ किरण मिंडे आणि श्री आणि सौ सुनंदाताई जोरवेकर यांच्या हस्ते शस्त्रपूजन करण्यात आलंय. तसेच श्री आणि सौ विजय कुमार फिरोदिया आणि श्री आणि सौ बाळासाहेब ढोले यांच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली आहे. अत्यंत आकर्षक सजावट, उत्कृष्ट बैठक व्यवस्था, भव्य असं पार्किंग, सुमारे पन्नास हजार नागरिकांच्या उपस्थितीमध्ये सुरू झालेल्या या महानाट्याला शाहिरी डफानं आणि आतिषबाजीनं सुरुवात झाली. शंभूराजांचा जन्मोत्सव, आग्र्यामधनं बाल शंभूराजांची सुटका, दिलेर खानाला दिलेले आवाहन हे सर्व प्रसंग अंगावरती शहारे आणत होते. सुमारे अडीचशे कलावंतांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य स्टेज जणू रायगडाचीच जाणीव करून देत होते. अशातच सह्याद्रीचा छावा शिवपुत्र संभाजी महाराजांची रुबाबदार घोड्यावरनं प्रेक्षकांमधनं दिमाखदार एंट्री झाली.
डॉक्टर अमोल कोल्हे यांचं आगमन होताच प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला. चावीस शेख, सी चोवीस तास, संगमनेर. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त दोनशे ते अडीचशे लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूपटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर ऐंशी नव्याण्णव. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.